ज्यांच्या आगमनाची आपण सर्व आतुरतेने वाट पाहत असतो, अशा लाडक्या गणपती बाप्पांचे यावर्षी 19 सप्टेंबर या दिवशी जल्लोषात आगमन झाले. गणपती बाप्पांच्या आगमनानंतर आपल्याला वेध लागतात ते ज्येष्ठा गौरी आवाहनाचे. 21 सप्टेंबर गुरुवारी या दिवशी ज्येष्ठा गौरी आवाहन होत असून पुढे गौरीपूजन आणि विसर्जन असा या व्रताचा विधी असतो.
आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली ग गौराई, सोन पावली आली. आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गवर आली, सोन पावली आली. आली गवर आली, सोन पावली आली.
गणपती बाप्पांची जितकी भक्त आतुरतेने वाट पाहत असतात, तितक्याच आतुरतेने ज्येष्ठा गौरीच्या गौरी आवाहनाची देखील भक्त वाट पाहत असतात. आपण गौरींची स्थापना करून त्यांचे मनोभावे पूजन म्हणजेच गौरीच्या रूपात येणाऱ्या पार्वतीची आपण सगळे मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने पूजा अर्चा करून नैवेद्य दाखवून रीतसर विसर्जन करतो. ही गौरी म्हणजे गणपती बाप्पांची आई आहे. ती आपल्या बाल गणेशाला घेऊन जाण्यासाठी गौरी पूजनाच्या दिवशी आपल्या घरी येते आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा आपल्या घरी परतते. महाराष्ट्रात ज्येष्ठा गौरीचा 3 दिवसीय चालणारा उत्सव साजरा केला जातो. याला गौरी गणपती किंवा महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. प्रत्येक कुटुंबात आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसविल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी तसेच सुख समृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी आवाहन हा उत्सव साजरा केला जातो. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात पहिल्या दिवशी गौरींचे आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. नवविवाहितेसाठी हा सण खूप मोठा आणि खास असतो. या दिवशी तिला 5 ओवसे द्यावे आणि घ्यावे लागतात. ही माहेरवाशिणी असल्याने आपण सर्वजण तिचे मोठ्या उत्साहात आणि आनंदात स्वागत करतो. त्यांना नवीन वस्त्र, दागदागिने घालून सजविण्यात येते. यासाठी वेगवेगळ्या प्रकारची सजावटही करण्यात येते. फुलांची आरास तर कोणी दिवे आणि थर्माकॉलच्या मखराची आरास, तर काही ठिकाणी गणपतीसाठी केलेल्या मखरात गणपती बाप्पांजवळ गौराईंना बसविले जाते. हल्ली तर गौरीच्या मुखवट्यांमध्येही शाडूच्या, पितळीच्या, कापडाच्या, फायबरच्या असे बरेच प्रकार पाहायला मिळतात. अशाच प्रकारे अमरावती शहरातील विदर्भ न्यूजचे प्रबंध संपादक उमेश लोटे यांच्या घरी सुद्धा अगदी उत्साहात गौरींचे आगमन झाले.
या प्रसंगी अगदी उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी अगदी खेळीमेळीच्या वातावरणात गौरीपूजन करण्यात आले. तसेच गौरीपूजन झाल्यानंतर गौराईंची आरती सुद्धा करण्यात आली व नंतर घरातील नातेवाईकांनी आणि परिसरातील नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Vidarbha news bureau, Amravati.